तर वळूया पुढील बातमीकडे. modi यंदा पंतप्रधान होणार नाहीत, खासदार होतील असं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय. ते बारामतीमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते. त्याचबरोबर ज्यांच्या घरातच कोणी नाही त्यांनी दुसऱ्यांच्या घरातल्या भांडणाबद्दल बोलू नये असा टोलाही पवारांनी मोदींना लगावला. मी कधी कुणावर व्यक्तिगत टीका करत नाही, तो ठेका मोदींनी घेतलाय असं पवार यावेळेस म्हणाले.
घरात भांडण येतो. आता माझ्या घरात भांडण त्यांना कसं कळलं? कधी भांडणं आमची कुठं बाहेर आली? आम्ही सगळेजण जीवाभावाने एकत्र राहतो, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतो, भांडणं कशाची? आणि ते म्हणजे यांच्या घरात शांती नाही. आता म्हणजे काय करायचं, भेटल्या मी त्यांना सांगितलं, modi साहेब अहो आमचं घर भरलेलं घर आहे, ज्याच्या घरात तुम्ही आहे का नाही हे देशाला माहीत नाही, त्यांनी इतरांच्या घराबद्दल बोलू नये, असं काय सांगायचं? असं बोलणं चांगलं नसतं कोणाच्या घराच्या बद्दल. मी प्रधानमंत्री नाही झाले तर कदाचित खासदार होती, आणि खासदार म्हणून असल्यानंतर मी तर आहेच तिथं. तर मी त्यांना विचारलं, त्यांच्या चांगले संबंध आहेत, मी कोणाशी असं व्यक्तिगत होईल ठेवत की त्यांना माहिती आहे. त्या घराचं एक असतं, नेहमी ठीकठाक ठीक बोलतात, निवडणूक आल्या अंगात येतं आणि त्यामुळे काही फायदे ते बोलतात. त्यामुळे आपण फारसं काही तिथे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम करायचं, ते तुम्ही कराल याची मला खात्री आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.